विधानसभा निवडणुकीसाठी आज राज्यभरात मतदान झालंय. सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली होती. महाराष्ट्रात 288 विधानसभा मतदारसंघात आज मतदान पार पडले. अशातच दरम्यान सातारा जिल्ह्यात मतदानाचा हक्क बजावत असताना एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. मोरवे तालुका खंडाळा येथील प्राथमिक शाळेमध्ये प्रशासनाकडून निवडणूक कक्षात मतदान सुरू होतं. यावेळी श्याम नानासाहेब धायगुडे वयवर्ष 67 हे आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर दाखल झाले. ओळखपत्राची पडताळणी झाल्यानंतर ते EVM कक्ष मतदान यंत्र इथं पोहोचले. त्यांनी मतदान यंत्राचं बटन दाबलं आणि याचवेळी त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका आला, त्यामुळे ते जागीच कोसळले. मतदान केंद्रावर कर्तव्यास असलेल्या कर्मचाऱ्यांना हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित व्यक्तीस जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच धायगुडे यांचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी जाहीर केलं. मृत धायगुडे हे मुंबई इथं सनदी लेखापाल, चार्टर्ड अकाउंट होते. परंतु काही वर्षापूर्वीच ते आपल्या मूळ गावी म्हणजेच मोरवे तालुका खंडाळा इथं स्थायिक झाले होते. व्यवसायानं सनदी लेखापाल असलेले व गावाकडे येऊन शेती करत आपल्या निवृत्तीनंतरचं आयुष्य जगत असलेल्या धायगुड्यांना मतदानाचा हक्क बजावतानाच त्यांचा मृत्यू झाल्यानं अनेकांनी हळहळ व्यक्त केली. शेवटी मतदान करतानाच मृत्यू आल्यानं याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा या अभंगाच्या या निमित्तानं अनेकांना प्रत्यय आला.